साहेबांनी राजीनामा दिला, तुमची काय असणार आहे भूमिका?
आज काल सायंकाळी दरम्यान पाच साडेपाच वाजता माझ्या मतदारसंघामध्ये भरपूर गारपीट त्या ठिकाणी झाली आणि मी सकाळीच नांदेडवरनं सहा साडेसहा वाजता मतदारसंघामध्ये गेलो. ज्या ज्या गावामध्ये गारपीट झाली त्या त्या गावामध्ये फिरून शेत शेतीचं जे नुकसान झालं तहसीलदारांना घेऊन ते पंचनामे करण्याचे त्या ठिकाणी सूचना दिल्या. गार गार गारपिटीमुळं काही जनावराला सुद्धा इजा झाली. त्या संदर्भामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला सांगून त्या जनावराची त्या ठिकाणी तात्काळ पाहणी करून त्याच्यावर उपचार करण्याच्या सूचना दिल्या. आणि त्या दरमा दरम्यान मला हे असं तुम्ही जे विचारले की साहेबाच्या बाबतीत मी त्या मतदारसंघामध्ये दौऱ्यामध्ये असल्यामुळं जे काही घडलं त्याच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घ्यायचा आहे, कारण कार्यकर्त्यांच्या आशीर्वादावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आज या इथपर्यंत या ठिकाणी राजकारणामध्ये आलो. सगळ्या कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून, चर्चा करून जे काही भविष्यकाळातला निर्णय आहे ते घेईल.
म्हणजे नेमकं काय निर्णय घेणार?
कार्यकर्त्याला बोलल्याशिवाय मी कुठलाही त्या ठिकाणी सांग
साहेबांशी काही चर्चा झाली, काही संपर्क वगैरे?
नाही, साहेबाची माझी काही भेट नाही.
मुंबईला तुम्ही आज जाणार आहात,
मी आज माझा नियोजितच मुंबईचा दौरा होता, कारण काही कामानिमित्त आणि काल झालेल्या अति गारपिटीमुळं राज्याच्या कृषी मंत्र्याला झालेल्या नुकसानीचा तात्काळ मोबदला देण्यात यावा या संदर्भामध्ये भेट घेण्यासाठी जाणार.
उद्या मग साहेबांची भेट वगैरे घेणार?
आता उद्या गेल्यानंतर त्या ठिकाणी साहेब जर असतील मुंबईला तर निश्चित भेट घेणार.
साहेबांनी समजा जर राजकीय भूमिका एखादी मांडली, एखाद्या पक्षात ते गेले तर?
मी एकच सांगले की मी माझ्या कार्यकर्त्यांना, मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्याला, प्रमुख कार्यकर्त्याला, जनतेला विचारून निर्णय.
सध्या तुम्ही राजीनामा दिला का किंवा तशा मनस्थितीमध्ये तुम्ही आहात का?
नाही नाही मी आता मी काय म्हणालो, जे काही करायचं ते कार्यकर्त्याला विचारून त्या ठिकाणी निर्णय.